मोठा झाला आणि माझी ओळख पण निर्माण झाली. साहेबांच्या समोर मला बोलायला संधी मिळते. मी मिरजेला एकोणीसशे एकोणनव्वद साली ऍडमिशन घेतलं आणि माझं गाव बारामती म्हणून तेव्हापासून मला साहेबांच्या विचारांचा म्हणून जी बाजू मांडायची सवय लागली ती इतका मी कडवट कडवट गोड जे काय असेल होत गेलो आज सुद्धा बारामती तालुक्यातल्या सर्वांना माहिती आहे, भास्कर बोलणार म्हटलं की पवारांच्या बाजूने बोलणार, मोदींच्या विरुद्ध बोलणार. मी अगदी वेळ पडली तर चंद्रराव अण्णांना सुद्धा उपटून आजोबा म्हणून चंद्रराव अण्णा बाळाला घेऊन यायचे, एक एक तास तासभर तुम्ही साहेबांना सोडणं कसं चुकीचं होतं आणि साहेबांच्या बरोबर राहणं तुमच्यासाठी, तालुक्यासाठी, राज्यासाठी कसं गरजेचं आहे असं नेहमी सांगत राहिलो. दोन हजार चौदाला जेव्हा मोदी सरकार आलं त्यावेळेस हातावर बोटावर मोजणारी लोक होती की जी मोदींच्या विरुद्ध बोलत होती, त्यात मी होतो. लोक मला वेडे समजत होते, ते वेडे पण मी आनंदाने स्वीकारलं आणि ते वेडे पण मी अजून तेवढ्याच आनंदाने मिरवणार आहे, मला त्याचा आनंद आहे. आज आपण भारतातल्या सर्वात आधुनिक प्रगत ग्रामीण भागामध्ये म्हणजे बारामतीमध्ये नशिबाने आहोत आणि हा प्रगत आधुनिक भाग होण्यापाठीमागे साहेबांचं नेतृत्व, साहेबांचा विचार, साहेबांची दूरदृष्टी आणि ह्या सर्व पवार कुटुंबियांनी इथं जे यश घेऊन वेगवेगळ्या संस्था निर्माण करून प्रगती केली आहे त्यामुळे आहे. त्यामुळे आपण व्यवसाय इथं चांगल्या पद्धतीने करू शकतो, आपल्या व्यवसायाच्या जागा चांगल्या निर्माण करू शकतो, पुण्यासारख्या शहरांची आपण स्पर्धा करू शकतो, वैयक्तिक पातळीवर कुटुंबावर आपण चांगली स्वप्न बघू शकतो आणि या सगळ्या स्वप्नांना आपल्या व्यवसायाला बळ देण्याचं, सामर्थ्य देण्याचं कारण हे साहेबांच्या विचारातून झालेलं आहे. त्यांच्या विचारामुळे आपण हे करत आलेलो आहोत. आज आपण एक वेगळ्या पद्धतीची ही इलेक्शन आपल्या सर्वांच्या दृष्टीने आहे, पवार कुटुंबाच्या दृष्टीने वेगळ्या कसोटीची इलेक्शन आहे, परंतु त्यांच्या कुटुंबामधला हा जो काय मतभेदाचा, वेगळ्या विचारसरणीचा जो भूमिका आहे ह्या त्यांच्याच कुटुंबातली सगळी ज्येष्ठ मंडळी सोडवणार आहे. आपण त्यात काही कोणी पडायची गरज नाही. परंतु हा जो आत्ताचा कालखंड आहे, हा कालखंडामध्ये साहेबांच्या बरोबर आपण का राहायचं याचा आपण विचार केला पाहिजे. साहेब म्हणजे नक्की कोण? नेहमी निवडणुका जिंकणारे, निवडणुकासाठी धोरणं ठरवणारे नेते असतात. खूप लोक निवडणुका जिंकतात, काही हरतात, परंतु ज्याला स्टेट्समन किंवा दृष्टा नेता आपण केव्हा म्हणतो, जो नेता कित्येक पिढ्यांचा पुढचा विचार करतो, निवडणुकीचा विचार करत नाही, कित्येक पुढच्या पिढ्यांचा, पुढच्या पिढ्यांना काय अडचणी येतील, त्यांच्यासाठी काय धोरणं राबावं लागतील, असे दृष्टी नेते भारतात जे होऊन गेले त्यातल्या काही नेत्यांच्यापैकी साहेब आहेत आणि त्यांच्या दृष्टी विचाराला आपल्याला पाठिंबा द्यायचा आहे, म्हणून आपल्याला ह्या भूमिका मांडणं आवश्यक आहे. आज दोन हजार चौदा नंतर ज्या जगातच सगळं ज्यावेळेस राईटिस्ट किंवा राष्ट्रवादी विचारांची लाट आली. त्यामध्ये प्रत्येक देशामध्ये, अगदी पाकिस्तानमध्ये इम्रान खान असतील किंवा आता मालदीवमध्ये राष्ट्राध्यक्ष असतील, त्याच वेळेस श्रीलंकेमध्ये राजपक्षे असतील, अगदी इस्रायलमध्ये, ब्राझीलमध्ये सगळी लीडर्स निवडून आले, आपल्या इथं मोदी निवडून आले. हा एक त्या काळातल्या राष्ट्रवादी विचारसरणीचा जगभर जो प्रभाव वाढला होता त्यातून आलेला आहे. त्यामुळे मोदी निवडून आले. मोदींनी त्या काळात त्यांची त्यांच्या पद्धतीने जे पक्षाची धोरणं राबवायचा प्रयत्न केला, तो त्याबद्दल सुरुवातीच्या काळात लोकांना आकर्षण होतं, उत्साह होता, काहीतरी बदल नक्की होईल असं वाटत होतं, त्यांना पार्श्विक बहुमत मिळालं होतं, त्यामुळे ते काही करू शकत होते. परंतु दुर्दैवानं त्यांना जी त्यांना संधी मिळाली, लोकांनी दिली, प्रेमाने दिली, विश्वासाने दिली, त्याचा त्यांनी चांगला वापर केला नाही. देश निर्माण होतो, राष्ट्र निर्माण होतो म्हणजे काय, रस्ते निर्माण होतात, इमारती निर्माण होतात, बिल्डिंगा निर्माण होतात, कॉलेज निर्माण होतात, असं नसतं. ज्यावेळेस देश निर्माण होतो तेव्हा वेगवेगळ्या संस्था निर्माण होतात. एकोणीसशे पन्नास पासून ज्या वेगवेगळ्या संस्था असतील, प्लॅनिंग कमिशन असेल, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया असेल, पब्लिक सेक्टर बँक्स असतील, शिक्षणाचे वेगवेगळे क्षेत्र असतील, वैद्यकीय क्षेत्रातील सेंटर्स असतील, कृषी औद्योगिक रिसर्च मधले वेगवेगळे सेंटर्स असतात, अशा संस्था उभं करणं, त्या संस्था पुढे चालवणं, त्याला वेगवेगळे काळामध्ये वेगळे येणारे धोरणं, दृष्टिकोन देणं, तशा संस्था निर्माण करणाऱ्या लोकांना पाठबळ देऊन पुढाकार घेण्यासाठी प्रयत्न करणं, हे सगळं करणं म्हणजे खरंच राष्ट्र निर्माण असतं. परंतु दोन हजार चौदा पासूनचा आपला कालखंड बघितला तर दुर्दैवानं तसं न होता ज्या सगळ्या संस्था चांगल्या निर्माण झाल्या त्या संस्था कशा संपतील हे आपण बघितलं जाते. पहिल्या मिटिंग पासून प्लॅनिंग कमिशन गेलं, आरबीआयची स्वायत्तता गेली. आजच तुम्ही स्टेट बँकेची बातमी बघितली असेल की कोर्टाने सरळ सरळ ऑर्डर दिलेली आहे, तरी सुद्धा लपवाछपी करण्यासाठी स्टेट बँकेसारख्या ज्या जगातल्या चांगल्या पब्लिक सेक्टर बँकेला विनाकारण कोर्टामध्ये अडचणीची भूमिका घ्यायला लावली. आणि तुम्ही सगळ्या बघा, सगळ्या केसेस ज्या चालल्या आहेत, तुम्हाला एकच वकील हरीश साळवे, ते पण इंग्लंडमध्ये राहतात. इंग्लंड ह्यांनी राष्ट्रवादी भूमिका घ्यायच्या, ह्यांचे वकील इंग्लंडमध्ये राहून भूमिका मांडतात, त्याच भूमिका आहे. कशासाठी चाललंय सगळं? फक्त काही व्यक्तींच्या, काही कंपनीचा जो अतिरेकी राष्ट्रवादी विचार आहे त्यातून निर्माण झाला. प्रत्येक सरकार येतात, विचारसरणी बदलतात, वेगळ्या पक्षाचे सरकार सुद्धा असतात, त्यामुळे वेगळ्या प्रकारचे राजकीय धोरणं असतात, त्यामुळं भाजपचं धोरण वेगळं असणं काँग्रेसपेक्षा अपेक्षित आहे. परंतु काही बाबतीमध्ये, राष्ट्रनिर्माणाच्या बाबतीमध्ये पुढच्या पिढ्यांचा विचार करून, वेगवेगळ्या संस्थांचा विचार करून काही धोरणांच्या बाबतीत तुम्ही कॉम्प्रोमाइजेस करायला नाही पाहिजे. पण दुर्दैवानं असं होत नाही. आपल्या शेजारी असणारा माणूस कुठल्या धर्माचा आहे हे बघायची वेळ आपल्याला का आली? बारामतीमध्ये आम्ही प्रॅक्टिस करत असताना कधी वाटत नव्हतं, पण आता प्रत्येकाला मनात भीती आहे, आपण कुठल्या बाजूचे असू, आपण त्या बाजूला गेलो तर काय होईल, आपण मत व्यक्त केलं तर काय होईल. ही भीती जी निर्माण झालेली आहे, ही भीती ह्या दोन ह्या दहा वर्षातल्या अतिरेकी राष्ट्रवादी हुकुमशाही प्रवृत्तीचा जो विचारांचा प्रभाव वाढलाय त्यातून निर्माण झालेली भीती आहे. आणि जरी तुम्हाला प्रगती वाढत असेल, चकाचक रस्ते झाले, समृद्धी राष्ट्रमार्ग झालाय, एवढे एअरपोर्ट झाले, तेवढे एअरपोर्ट झाले, ह्यातली आकडेवारी चौकशी वगैरे आहे तो तर वेगळाच भाग आहे. परंतु अगदी आपण वादासाठी असं मान्य करू की खूप प्रगती झाली, कारण प्रगती होतच असते. एकोणीसशे सत्तेचाळीस सालची आर्थिक परिस्थिती आणि दोन हजार चौदाची आर्थिक परिस्थिती इतका प्रचंड फरक पडलेला आहे. आपण आम्ही स्वतः सुद्धा शेतकऱ्याचा कामगाराचा मुलगा, ज्यात माझे वडील समाजशी कामगारावर कारखान्यावर दहा रुपयाच्या रोजावर काम करत होते, त्यामुळे माझं घर एक शंभर स्क्वेअर फूटचं होतं. आज मी शिकलो, मी शिकलो डॉक्टर झालो, तर माझं घर थोडं मोठं झालं. अशी प्रत्येकाची प्रगती काळाप्रमाणे होतच असते, तशी प्रगती झाली. परंतु खरं प्रगतीला वेग देणं म्हणजे काय, तर चांगल्या विचारावर राष्ट्र कसं राहील, चांगल्या संस्था निर्माण कशा होतील, शंभर वर्ष दीडशे वर्ष ती संस्था कशी टिकेल ह्याचा विचार करून त्या संस्था जर उभ्या केल्या, त्यांना विचार दिला, त्यांची धोरणं राबवली, त्या संस्था कशा चांगल्या चालतील यासाठी जर तुम्ही धोरणं आखून दिली तर तुम्ही राष्ट्र निर्माण केलं असं म्हणता येईल. साहेबांसारख्या माणसांनी अशा खूप संस्था निर्माण केलेल्या आहेत. आपल्या शेती रिसर्च मधलं शेती रिसर्च मधल्या सगळ्या संस्था साहेबांच्या विचारसरणीमुळे निर्माण झाल्या. संरक्षण मंत्री म्हणून त्यांचं काम होतं, त्या काळात त्यांनी खूप धोरणं धोरणात्मक निर्णय घेतले, त्यातून त्यांनी पुढे परिणाम दिसायला लागले. एवढंच नाही सर, भारताची जी आर्थिक प्रगती किंवा क्रेडिट